पत्रकार बंधूंचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाकडून आजची पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. आमच्यामध्ये आलेले ज्येष्ठ नेते आमचे बशीरभाई मुर्तुजा आमच्यासोबत आहेत, राजेंद्रदादा आमच्यासोबत आहे. प्रदेशकडून सरचिटणीस म्हणून बाप्पा सावंत या पत्रकार परिषदेला आहेत. उमेदवार जेवढ्या येतील तेवढे आलेत, कारण बाकी ठिकाणी प्रचार चालू आहे, त्यामुळे आम्ही त्यांना काही कंपल्शन केलं नाही. पण आमचे किल्ल्यातले उमेदवार आहेत, आमचे अस्मिता चौंडे आहे, आमचे ॲडव्होकेट राकेश आंबरे आहेत, बशीरभाईंच्या मिसेससुद्धा मिरकरवाडा वगैरे त्या भागात फिरत असल्यामुळे बशीरभाई त्यांचं प्रतिनिधित्व करतायत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की मुळात महायुतीत आम्ही बाहेर का पडलो ते पण सांगायचं होतं आणि काही शहरामध्ये अफवा पसरवल्या गेले, त्यासाठी पत्रकार परिषद आम्ही घेतोय. खरं तर तीन तारखेनंतर आम्ही पत्रकार परिषद घेणार होतो, पण मुंबईमध्ये जेव्हा महायुतीच्या मिटिंग होत होत्या तेव्हा आमचे सन्मान्य तटकरे साहेब असतील, अजितदादा असतील, बाप्पा सावंत असतील, बाबाजीराव असतील, शेखर निकम असतील, यांना प्रत्येक वेळेला वेळोवेळी सांगितलं गेलं की दोन उमेदवार आम्ही रत्नागिरीमध्ये राष्ट्रवादीला सोडणार, एक ऑप्शन आम्ही तुम्हाला देणार. Ratnagiri जिल्ह्यामध्ये राजापूर वगळता अक्षरशः इथल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी राष्ट्रवादीच्या तोंडाला पाणी पुसली. शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न केले, समोरनं कोणताही प्रयत्न नव्हता, शून्य प्रयत्न होता. मग आम्ही ठरवलं की महायुतीतनं बाहेर पडायचं आणि राष्ट्रवादी म्हणून आपण सामोरं जायचं. त्याचं कारण असं आहे की रत्नागिरीच्या विकासाचे शिल्पकार तुम्ही बघितलेत तर खऱ्या अर्थाने सुनीलजी तटकरे साहेबांमुळेच रत्नागिरीचा विकास झाला. जे काय झालं, जे काही डिवायडर झाले, जे काय पायाभूत सुविधा झाल्या, जे काही मोबाईल टॉयलेट झाली तटकरे साहेबांच्या काळात उमेशजी शेटे तेव्हा नगर नगराध्यक्ष होते आणि तटकरे साहेबांनी या भरघोस निधी आणला. त्यानंतर तुम्ही गेले वीस वर्षात बघितलं असाल तर नुसते रस्ते होत आहेत आणि ते वितळत आहेत. ते रस्ते कुठे जातात, त्याचं काय होतं, त्याची डेप्थ किती, त्याच्यात मटेरियल काय वापरतात, काही त्याच्यातलं आपल्याला येत नाही. तिसरं आम्ही तुम्हाला सांगतो की रत्नागिरीमध्ये आता अशा पस अफवा पसरवल्या आहेत की महायुतीमध्ये बंटी वणजू होते, महायुतीमध्ये राष्ट्रवादी होती, खासदारकीला आम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार केला, आमदारकीला आम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार केला. आता अशी पसरवली गेली अफवा की आम्ही मॅनेज आहेत, आम्ही सगळे कोणाच्या तरी सांगण्यामुळे आम्ही समोरच्यांचे उमेदवार पाडण्यासाठी उभे आहोत. तसं मुळीच नाही आहे, कारण आमच्याकडे आमच्या पंधरा नंबरमध्ये अस्मिता चौंडे आमच्या उमेदवार आहेत, ज्या शेवटच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक होत्या. आमचे ॲडव्होकेट राकेश आमरे आहेत. आमची सर्वसामान्य घरातली सृष्टी आडोमकर आम्ही दिलेली आहे मच्छी मार्केटमध्ये. गेले कित्येक वर्ष नगरपालिकेमध्ये तेच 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 सगळे चेहरे आहेत, जसे ते नगरसेवक कामालाच आहेत.
लोकांच्या कामासाठी कोणी नाही, फक्त आता हे नगरसेवक येतील, सांगतील आता गेल्यासारखं मला निवडून द्या, नमस्कार करतील. पुढचे पाच वर्ष सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना नमस्कार करायचा आहे. तिसरं, आम्ही सर्व सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत. गेल्या आठ वर्षात तुम्ही पत्रकार बंधू बंधूंनी बघितले असाल की रत्नागिरीची काय वाट लागली. बाजारपेठेतली रस्ते असतील, पूर्ण रस्ते असतील, आपल्याकडे कनेक्टिव्हिटी नाही, सगळीकडे गार्डन झालेत, चांगलं सगळं झालं आहे, पण तिथे जाण्यासाठी रस्ते नाहीत, पर्यटकांना पायाभूत सुविधा नाहीत, समुद्रकिनारे एवढे सुंदर आहे तिथे मोबाईल टॉयलेट्स नाहीत. संपूर्णपणे वाट लागलेली रत्नागिरीची. आणि आम्ही फक्त विकासाचा मुद्दा घेऊनच राष्ट्रवादी म्हणून आम्ही जनतेच्या समोर जात आहोत. आता एक अजून एक नवीन आहे की प्रचार करताना आमच्या वहीदा बशीर मूर्तुजा नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आम्ही पहिला मुस्लिम उमेदवार रत्नागिरीमध्ये दिला आहे, पण तिथेही आता काही हिंदू लोकांचं सांगितलं गेलं आहे की मुस्लिम उमेदवाराला मतं देऊ नका. मुळात हिंदू मुस्लिम हा मुद्दाच नाही आहे. रत्नागिरीमध्ये हिंदू मुस्लिम हे एकोप्यानेच नांदतात. लहानपणापासून सगळे एकमेकांच्या सणासुदीमध्ये सहभाग घेतात. त्यामुळे आम्ही मुस्लिम उमेदवार दिला आहे म्हणून आता मुस्लिम उमेदवारांना मतं देऊ नका. म्हणजे मुस्लिम उमेदवारांचा वापर किंवा मुस्लिम मतांचा वापर फक्त स्वतः मतं घेण्यासाठी करायचा आणि त्यांना मग कोण उमेदवार दिला तर त्यांना मतं देऊ नका, हे चालणार नाही. मुस्लिम समाजातील सर्वसामान्य नागरिकांनी पण याचा विचार केला पाहिजे की मुस्लिम समाजाने ह्या वेळेला कोणाला मतं दिली पाहिजे. Ratnagiri नगरपालिकेच्या अनेक शाळा आज बंद आहेत. जिथे लोकमान्य टिळक शिकले ती लोकमान्य टिळकांची शाळा आहे, त्याच्या ग्राउंडमध्ये शाळा बांधली. मुलांना खेळायला ग्राउंड तुम्ही सध्या परिस्थिती जाऊन बघा. आणि पाटी जी मी त्या शाळेत शिकलेलो आहे, पाटी जी पूर्ण ती शाळा होती विठ्ठल मंदिरपर्यंत, तिथं भविष्यात शॉपिंग कॉम्प्लेक्स होणार आहे. म्हणजे शिक्षणाचा अभाव गेले पंधरा वर्षात वीस वर्षात नगरपालिकेतल्या एकाही नगरसेवकाला असं वाटलं नाही की मुलांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. तुम्ही इतर जिल्ह्यांमध्ये गेलात तर तिथल्या नगरपालिकेने, महानगरपालिकेने त्या शाळा सी बी एस ई म्हणून कन्वर्ट केल्या आहेत. स्वस्त शिक्षण तिथे दिलं जातंय, गरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण आहे. त्यामुळे आम्ही संपूर्णपणे राष्ट्रवादी म्हणून विकासाच्या दृष्टीनेच आम्ही लोकांकडे सामोरं जातोय. आम्हाला कोणी उभं केलेलं नाही. आता आमच्याकडे तेलीमध्ये एक असा नवीन तेली समाजाच्या लोकांमध्ये असा एक भ्रम पसरवला गेला आहे की आम्हाला कोणीतरी उभं केलं आहे. तिथं राहुल रसा नावाचा एक चांगला मुलगा पंधरा वर्ष काम करतोय, दया चौंडेंबरोबर तो काम करत होता. त्याचं तिकीट ह्या वेळेला डावललं गेलं. आम्ही त्याला तिकीट देत होतो, पण काही त्याच्या कारणं असतील, त्याच्यावर कोणाचं बर्डन आलं असेल, त्यामुळे तो नाकारला आणि त्यांनी तिकीट. पण एक चांगला मुलगा तिथे गमावला गेला. तिथे आम्ही तेली समाजाचा राकेश आमरे दिला आहे.
म्हणजे तिथलं अस्तित्वच नष्ट करण्याचा काही पक्षांचा तिथं घात आहे. आणि आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ सगळ्यांना माहिती आहे, घड्याळानेच सगळ्या सगळीकडे विकास केलेला आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांनी भरघोस निधी दीड दोनशे कोटी रुपये मागे दिले. तुम्ही बघितलं असाल, सगळे पत्रकार बंधू असाल, त्या कार्यक्रमांना अजितदादा स्वतः होते. काय झालेलं आहे की उपमुख्यमंत्री आमचा असून जिल्ह्यात आम्हाला कुठेही महायुतीत घेतलं नाही आणि आम्ही स्वाभिमानाने बाहेर पडलेलो आहे. आणि याही पुढेही आमची लढाई चालू राहील. ह्याच्याही पुढच्या इलेक्शन सगळ्या असंच जर का महायुतीमध्ये वागलं तर भले राज्यात आणि इतर ठिकाणी महायुती असेल पण ratnagiri शहरामध्ये आम्ही महायुतीमध्ये नसू, कारण आम्ही जनतेसाठी काम करू. तुम्ही बघितलं असाल की जनतेसाठी मी अनेक वेळेला रस्त्यावर उतरलेलो आहे, त्यामुळे आपण जनतेसाठी काम करू. आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, जनतेला विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठी खंबीरपणे आहे. जे महायुतीत नाही आहेत ते सगळेच करतायत. आता आम्हाला ही पत्रकार परिषद त्याच्यामुळेच घ्यायला लागली की कुठेतरी असं सांगितलं गेलं किंवा कुठेतरी असं आम्ही मॅनेज झालोय, आम्हाला कोट्यावधी रुपये मिळालेले आहेत, किंवा मग आत्ता मला असे असे अनेक उमेदवार माहिती आहेत की ज्यांना सांगितलंय की कॉप्शन करणार. मुळातच पाच वर्षात दहा नगरसेवक कॉप्शन होणार आहेत आणि चौतीस पस्तीस जण मला माहिती आहेत की तुला करणार, तुला करणार, तुला करणार. ज्यांना असं म्हणायचं आहे की आम्ही मॅनेज झालोय, आम्ही पैसे घेऊन इथे लढतोय, ते भैरीला मानतात, आम्ही भैरीला मानतो, त्यांनी भैरीच्या देवळात यावं. आम्ही सगळेजण भैरीच्या देवळात येतो आणि भैरी बुवाची शपथ घेतो, कारण भैरी आमच्या जवळचा आहे, आम्ही लहानपणापासून भैरी देवळात जातोय. त्यामुळे आम्ही शपथेवर सांगू हे असा फेक नरेटिव्ह पसरवणं सोडा आणि विकासाच्या मुद्द्यावरच सर्वांनी नगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरं गेलं पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
साहेब, राजकारणासाठी देवाला कशाला आणता? वर्षभर तुम्ही महायुती म्हणून काम करत होतात. अजित पवार ratnagiriत आले होते त्यावेळी महायुतीच्या सगळ्या नेत्यांबरोबर तुम्ही सुद्धा फिरत होता. वर्षभर कुठेही तुम्ही प्रश्न आणि आंदोलन करताना तुम्ही दिसला नाही आणि एकाएकी तुम्ही उमेदवार वेगळे उभे केले, हे सगळं संशयास्पद आहे असं नागरिकांमध्ये चर्चा आहे.
नागरिकांमध्ये चर्चा नाही, काय आहे की नागरिकांमध्ये अशी चर्चा नाही म्हणून ते पत्रकार परिषद घेतलेली अफवा नाही. काय आहे, काही लोकांना हा फेक नरेटिव्ह म्हणजे खोटं बोला पण रेटून बोला असं आहे.
कोण करते कोण करते काय तुमच्याकडे पुरावा काय?
नाही नाही, जे ते पत्रकार पर पत्रकार बंधूंनी ते शोधायचं आहे. आमच्यापर्यंत ज्या ऐका, आमच्यापर्यंत जे काही हे बघा ऐका, नावं आम्ही तीन तारखेला घेऊ.
नाही, पत्रकारांनी तुम्ही सांगताय फेक नरेटिव्ह करताय, तुम्ही नाव सांगा ना कोण फेक नरेटिव्ह करताय.
आमचे उमेदवार निवडून आले, आम्ही नावं तीन तारखेला घेऊ. आम्ही ही धाडस ठेवतो, आम्ही कोणाला घाबरलो नाही. वीस वर्षात जी काय आंदोलन केली ती मीच केलेली आहे. आणि महायुती म्हणून महायुती म्हणून आम्ही आम्ही तेच सांगितलेलं आहे.
नाही, गेली वर्षभर कुठे आंदोलन दिसलं नाही तुमचं राष्ट्रवादीचं.
महायुती म्हणून आम्ही खासदारकीला नारायण राणे साहेबांचा प्रचार केला, आमदारकीला उदयजी सामंत साहेबांचा प्रचार केला. महायुती म्हणून आम्ही एकत्र होतोच ना, पण कुठेतरी अस्तित्वाची जेव्हा लढाई निर्माण होते तेव्हा तुम्ही पेटून उठलं पाहिजे. तुम्हालाही ते आहे ना अस्तित्वाचं.
तुम्हाला तुम्ही आता मला प्रश्न विचार, तुम्हालाही लोक विचार तुमचं अस्तित्व काय म्हणून, तर आम्ही अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. तुम्ही आम्हाला ॲप्रिसिएशन दिलं पाहिजे की आम्ही उभे राहिलोय, आम्ही सगळे खांद्याला खांद्याला लढतोय, नाही तर आमच्या अस्मिता जाऊन उमेदवारच नसत्या. कळलं का? आमच्याकडे कुठेही आम्हाला पलीकडच्या पक्षातनं उमेदवार घेऊन आमच्या पक्षात उमेदवार द्यावी लागली नाही. आम्हाला जेवढे उमेदवार भेटले, सुशिक्षित भेटले, आम्ही त्यांना उभे केले. आम्ही आव आणला नाही. आम्हाला दोन महिने अगोदर कळलं असतं तर आम्ही सगळे उमेदवार उभे केले असते.
पण फेक नेरेटिव्ह तुमच्याबद्दल फेक नेरेटिव्ह कोण पसरवतोय?
बशीरभाई आल्यामुळे आमची ताकद वाढलेलीच आहे ना.
काय नावं तरी दोन चार असतील ना नावं?
हे बघा काय आहे, हे बघा नावं आम्ही तीन तारखेला शंभर टक्के घेऊ, त्याची काळजी करू नका. तीन तारखेला शंभर टक्के घेऊ, रिझल्ट लागू दे.